नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी हा ढोकळा जो तयार केलेला आहे तो बेसन किंवा डाळ तांदूळ भिजवूनसुद्धा केलेला नाही आहे, तर हा ढोकळा मी मक्याच्या दाण्यांपासनं म्हणजेच स्वीटकॉर्नपासनं तयार केलेला आहे आणि खूप सॉफ्ट, स्पंजी आणि जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला होता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि चवीला पण खूप छान झालेला होता. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा स्वीटकॉर्नचा ढोकळा करून बघा, कारण सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्वीटकॉर्न मिळत आहेत. एका कणसाचे मी इथे दाणे काढून घेतलेले आहेत आणि हे आता मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. आणि हा ढोकळा चवीला इतका जबरदस्त लागतो आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा आहे. तर मी सुद्धा हा पहिल्यांदाच करून बघितला आणि चवीला खरंच खूप छान झालेला होता. मक्याचे दाणे मी 2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेले आहेत. त्यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा आणि थोड्या कोथिंबिरीच्या काड्यासुद्धा घातल्या आणि मिक्सरला एकदम फाईन असं बारीक करून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी मी ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही जी मक्याच्या दाण्यांची पेस्ट किंवा प्युरी आहे ती मी कपाने मोजून घेत आहे. तर मेझरिंग कपप्रमाणे 1 कप ही प्युरी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा कप बारीक रवा घालत आहे आणि हा रवा एकदम बारीक आहे, जो चिरोटी रवा असतो ना, तर तोच मी रवा इथे वापरलेला आहे. त्यामध्ये आता 1 चम्मच बेसन घातलेलं आहे, म्हणजे 1 टेबलस्पून बेसन घातलं. आता ह्यामध्ये मी 2 चमचे दही घालत आहे. तुम्हाला जर ढोकळा थोडा आंबटसर पाहिजे असेल तर तुम्ही 4 टेबलस्पून दही घातलं तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अगदी पाव चम्मच मी इथे हळद घातलेली आहे आणि 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. सर्व मिश्रण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सहसा मिक्सरच्या मदतीनेच हे मिश्रण जे आहे ना ते मिक्स करायचं आहे. त्यामुळे खूप छान फेटल्या जाते आणि अजिबात ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या वगैरे राहत नाहीत. आता ह्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून मी बॅटर जे आहे ते तयार करून घेत आहे ढोकळ्याचं.
आणि चांगलं फेटायचं म्हणजे बॅटर जे आहे ना ते हलकं होते आणि आपला ढोकळा आहे तो सुद्धा छान जाळीदार आणि हलका तयार होतो. हे मिश्रण तयार झाल्यानंतर मी झाकण ठेवून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं होतं. अर्ध्या तासानंतर रवासुद्धा छान फुललेला आहे. पुन्हा एकदा मी फेटून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. खाण्याचा सोडा जो असतो तर तो घातला. त्यावर थोडं पाणी घालायचं आणि मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस जी आहे ती एकदम फास्ट करायची आहे. आणि मी एका कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आणि ज्या पॉटमध्ये आपल्याला ढोकळा तयार करायचा असतो तर त्याला तेलाचा हात लावून सर्व बाजूंनी छान पसरवून घ्यायचं तेल. आता मी ह्या केकच्या पात्रामध्ये तेल लावून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये मग सर्व मिश्रण ओतून घेतलं. पाणीसुद्धा छान असं उकळलेलं होतं, तर त्यामध्ये मी आता हे पात्र ठेवून घेतलं आणि 20 ते 25 मिनिटं अगदी मीडियम फ्लेमवर हा ढोकळा वाफवून घेतलेला आहे. त्यानंतर मग मी गॅस बंद केलेला होता आणि पुन्हा 5 मिनिटं तसंच झाकून ठेवलेलं होतं. तुम्ही जर गॅस बंद केल्याबरोबर लगेच झाकण उघडाल तर कधीकधी ढोकळासुद्धा बसू शकतो. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटं वाफ मुरू द्यायची आणि मग त्यानंतर झाकण उघडून घ्यायचं आणि ढोकळा बाहेर काढायचा. ढोकळा बाहेर काढल्यानंतर पुन्हा मी त्याला 15 ते 20 मिनिटं थंड होऊ देण्यासाठी बाहेर ठेवलेलं होतं. आता मी हा ढोकळा जो आहे तो डिमोल्ड केलेला आहे आणि तुम्ही बघितलंच असेल की ढोकळ्याच्या पात्राला अजिबात हा ढोकळा चिकटलेला नाही आहे. तर खूप छान असा हा जाळीदार आणि सॉफ्ट ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्याचे मी पीसेस कट करून घेत आहे आणि त्यानंतर मग त्यावर एक छानसा तडका देणार आहे. तर इथे मी आता पहिल्यांदा ढोकळ्याचे पीसेस कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे पीसेस कट करू शकता. तडका पॅनमध्ये मी 2 मोठे चम्मच तेल घातलं होतं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मग त्यामध्ये 1 टेबलस्पून मोहरी घातली आणि मोहरी पण फुटू द्यायची आहे छान अशी. त्यानंतर मग हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घातली आणि आता हा तडका मी ढोकळ्यावर पसरवून घेत आहे.
वरून थोडी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घालायची. तर खूप चविष्ट आणि पौष्टिक असा हा स्वीटकॉर्नचा ढोकळा तयार होतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि मला वाटलंसुद्धा नव्हतं की हा ढोकळा इतका छान सॉफ्ट, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होईल म्हणून, आणि चवीलासुद्धा तेवढाच जबरदस्त झालेला होता. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारचा स्वीटकॉर्नचा ढोकळा. आणि रेसिपी कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही रेसिपी बघता पण रेसिपीला लाईक करत नाही, तर प्लीज लाईक करत जा. आपल्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये रेसिपी शेअर करत जा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. ढोकळा मी प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉससोबत हा ढोकळा मी खाणार आहे. तुम्हीसुद्धा स्वीटकॉर्नचा ढोकळा नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.